हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थाना अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतं, धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. कशातल्या ओळी आहेत हो या सगळ्या? प्रत्येक हिंदूंना माहीत आहे की या श्रीमद भगवद्गीतेतल्या ओळी आहेत. भगवान श्रीकृष्णांनी स्वतःच्या मुखाने हे सांगितलं आहे की जेव्हा जेव्हा धर्मावर ग्लानी येणार, जेव्हा जेव्हा अधर्म खूप वाढणार, तेव्हा तेव्हा मी स्वतः प्रकट होणार. भगवंताने हे सुद्धा सांगितलं आहे की साधू संतांच्या उद्धारासाठी, जे लोक खूप पापकर्म करत आहे त्यांच्या विनाशासाठी आणि धर्माची स्थापना करण्यासाठी मी प्रत्येक युगामध्ये प्रकट होतो. आणि भगवंताने हे फक्त बोललं नाही आहे, तर हे सिद्धसुद्धा करून दाखवलं आहे. ते कसं? आपल्या धर्मानुसार चार युगं कोणती हो? तर सत्ययुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि कलियुग. सत्ययुगमध्ये भगवंताने मीन अवतार, कुर्मा अवतार, वराह अवतार आणि नरसिंह अवतार म्हणजे नृसिंह अवतार घेतला आहे. त्याचबरोबर त्रेतायुगमध्ये वामन अवतार आणि राम अवतार घेतला. द्वापरयुगामध्ये कृष्ण अवतार, परशुराम अवतार आणि बुद्ध अवतार घेतला असंही मानण्यात आलं आहे. कलियुगामध्ये म्हणजे आत्ता जे युग चालू आहे ना, ह्या युगामध्ये भगवंत कल्की अवतार घेणार आहे. मग जर ह्या युगामध्ये भगवंत कल्की अवतार घेणार आहे, तर मग आपण असं म्हणू की आता एवढा अधर्म वाढला आहे, म्हणजे जर न्यूज जर चालू केल्या तर रोज कुठे ना कुठे रेप झालेला दिसतोय, कुठे ना कुठे आपल्याला मर्डर झालेला दिसतोय किंवा खूप काही म्हणजे सगळं अधर्म वाढत चाललेला दिसतोय. मग कुठे आहे भगवंत तुम्ही असं म्हणणार. पण आपले जे भारतीय साधू संत आहेत त्या साधू संतांची बैठक झाली होती. त्या बैठकीमध्ये त्यांनी ऑलरेडी सगळ्या पुराणांचा अभ्यास करून हे सांगितलं आहे की ऑलरेडी कल्की अवताराचा जन्म झाला आहे. भलेही आज त्याचं नाव कल्की नसेल, दुसरं सर्वसामान्य नाव असेल, पण कल्की अवताराचा जन्म झालेला आहे. आणि त्या कल्की अवतारामध्ये ते त्यांचं लग्न देखील होणार आहे. त्यांना 2 बायका असणार आहे, 3 मुलं आणि एक मुलगीसुद्धा असणार आहे. आणि जेव्हा अधर्म खूप वाढणार त्यावेळेस ते कल्की अवतारामध्ये सगळ्यांसमोर प्रकट होणार. त्या प्रकटामध्ये ते सगळ्यांचा नाश करणार आणि ह्या युद्धामध्ये त्यांची फॅमिलीसुद्धा त्यांना साथ देणार आहे. हे आपल्या सगळ्या साधू संतांनी स्वतः अभ्यास करून सांगितलं आहे. ही फक्त तोंडाची वाफ नाही, तर हा खूप पुराणांचा अभ्यास आहे.
आणि मग जर भगवंत अवतार घेणार आहे तर तुम्ही म्हणाल अजूनपर्यंत अवतार का नाही घेतला? तर कोणत्याही गोष्टीसाठी योग्य वेळ आणि योग्य काळाची गरज असते आणि भगवंत त्याचीच वाट बघत आहे. मग तोपर्यंत आपण कसं जगायचं? म्हणजे आज बरीचशी लोकं घाबरली आहे की आम्ही मुलींना बाहेर कसं पाठवायचं, आम्ही कसं जगायचं, कोणीही कुठून येतोय कसाही मारून जातोय, कोणी कुठूनही येतंय मुलांना उचलून नेतंय, पूर्ण मुलांची किडनॅपिंग वाढत चाललेली आहे, घरातले दरोडे चोऱ्या माऱ्या वाढत चाललेल्या आहेत, जगामध्ये खूप अधर्म वाढत चालला आहे, तर आम्ही जगायचं कसं? तर जी लोकं ही घाबरली आहेत ना, तर त्या लोकांसाठी सांगणं आहे, जेव्हा खूप प्रवाह असतो बघा, खूप नदीला पूर येतो ना, त्या पुरामध्ये सगळेच वाहून जात असतात. पण जो माणूस एखाद्या स्थिर गोष्टीला म्हणजे एखाद्या झाडाला एखाद्या गोष्टीचा आधार घेऊन त्याला पक्क घट्ट पकडून धरतो ना, तेव्हा तो वाचतो आणि तोच तरतो त्या पुरामध्ये. जोपर्यंत तो पूर थांबत नाही ना, तोपर्यंत आपल्यालासुद्धा म्हणजे हा जो अधर्माचा पूर चालू आहे ना, ह्या अधर्माच्या पुरामध्ये आपल्यालासुद्धा जर वाचायचं असेल ना, तर आपल्याला विचारांचा आधार घेणं फार गरजेचं आहे. विचार हा एक स्थिर स्तंभ आहे त्या पुरामधला आणि जर आपल्याला वाचायचं असेल तर त्या स्थिर स्तंभाला आपल्याला धरून बसावं लागेल. मग ते कसं होऊ शकतं? तर सत्संगती सदा घडो, सृजन वाक्य कानी पडो. म्हणजेच काय की चांगलं ऐकावं, चांगलं वाचावं, चांगलं बघावं, चांगलं बोलावं. परिणामी आपले विचार चांगले राहतील, परिणामी आपल्या आजूबाजूचं वातावरण चांगलं राहील, परिणामी आपलं जीवन चांगलं राहील, परिणामी आपण ह्या अधर्मामध्ये वाहून जाऊ शकत नाही. म्हणून माझं प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच तुम्हाला सांगणं असतं की आपल्या आजूबाजूची जी लोकं आहेत, चांगल्या लोकांमध्ये राहा, चांगलं ऐका, चांगलं वाचा, चांगलं बघा, चांगलं बोला. परिणामी तुमचे विचार चांगले होतील, परिणामी तुमच्या सानिध्यात जेवढे लोकं राहतात त्या लोकांचे सुद्धा विचार चांगले होतील आणि यातूनच आपण वाचू शकतो. कधीपर्यंत? कल्की अवतार येऊस्तर. एकदा कल्की अवतार आला की सगळं चांगलंच होणार आहे, मग तर काही विचार करण्याची गरजच नाही आहे. आणि जर तुम्हाला माझी ही गोष्ट पटत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. अशा लोकांना नक्की शेअर करा की जी लोकं खूप घाबरली आहेत या अधर्माला. Thank you.